B for Bags YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कापडापासून सॉक्स तयार करणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम पेपरवरती हे पायाचं माप कट करून घेऊया. आता हे आकार आखून घेतल्यानंतर 1.25 इंच आपण अंतर साईडने शिवण्यासाठी वाढवून घ्यायचं आहे. आता हा आकार आपण कात्रीच्या साहाय्याने कट करून घेऊ. हा आकार कट करून घेतल्यानंतर जुन्या पॅन्टमधून आपण 2 पीस याच आकारात कट करून घेणार आहोत. आता हे पॅन्टमधून 2 पीस कट करून घेतलेले आहेत. आपण आता बेडशीटचे हे 2 पीस घेतलेले आहेत. एक पीस अशा प्रकारे खाली ठेवून आपण त्याला जोडून घेऊया आणि जास्तीचं कापड साईडचं कट करून घेऊ. आणि दुसरा पीस पण आपण असाच सुलट बाजू खाली ठेवून यावरती हा पीस जोडून घेऊ आणि जास्तीचं कापड कट करून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरी पण बाजू तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे पूर्ण लांबी याची मोजायची आहे, ती 9.25 इंच आलेली आहे. आपण हे अंतर 9.5 इंच धरूया. त्याचबरोबर पायाचं मधलं अंतर मोजून घेऊया उंचवट्याचं, ते 6 इंच आलेलं आहे. 2 इंच आपण त्यात अंतर वाढवून घेऊ. आता आपण 8 बाय 9.5 इंचाचे हे कापड 4 पीस कट करून घेतलेले आहेत, एक अस्तरसाठी आणि एक वरच्या भागासाठी. अस्तरचा भाग वरती ठेवून उलट आता आपण याला फोल्ड करून घेऊया. त्यानंतर बंद बाजूकडून आता आपण 5.5 इंच अंतर मोजून घ्यायचं आहे. कोणताही पाय असला तरी त्याला आपण 5.5 इंचच अंतर मोजून घ्यायचं आहे आणि 1 इंच अंतर आपण आतमध्ये मोजून घ्यायचं आहे. आता ही रेषा आखून घेतल्यानंतर आपण याला थोडासा आतमध्ये कर्व आकार देऊन घेऊ आणि हा मधला भाग आता कट करून घेऊया. आणि पुढच्या बाजूला पण थोडा कर्व आकार देऊन हा आकार आपण कट करून घेऊ. आता यावरती आपण एक शिलाई करून घेऊया. हा भाग शिवून घेतल्यानंतर दुसऱ्या भागावरती पण आपण हा आकार ठेवून कट करून घेऊया. आता हे दोन्ही आकार कट झालेले आहेत. आता हा शिवलेला भाग याला थोडेसे कट लावून आपण पलटवून घेऊया. आता ही सुलट बाजू आपली वरती आलेली आहे, यावरती एक दापटीप घालून घेऊ आणि साईडचा भाग पण शिवून घेऊया.
आता या भागावर 2 शिलाई करून घेऊया. त्यानंतर आपण मागच्या बाजूच्या मध्यावरती हा पीस जोडायला सुरुवात करूया. अर्ध्यापर्यंत दोन्ही बाजूंनी याला जोडून घ्यायचं आहे आणि पुढच्या भागाचा पण आपण मध्य काढून घेऊया. त्यामुळे आपल्याला पिनअप केल्यानंतर अंतर व्यवस्थित जोडता येणार आहे दोन्ही बाजूंचं. खालच्या बाजूने आपण ठेवून व्यवस्थित आकारात जोडून घ्यायचं आहे. आता ही बाजू पिनअप केल्यानंतर पायाच्या खालच्या बाजूकडून शिवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे कापड व्यवस्थित शिवता येणार आहे आणि उरलेला जास्तीचा भाग आपण असा हा बाहेरचा कट करून घेऊया. व्यवस्थित शिवून घेतल्यानंतर हा सॉक्स आपण आता सुलट करून घेऊया. हा सॉक्स आपला डाव्या पायाचा तयार झालेला आहे. तो आपण व्यवस्थित बघून दुसरा आपण आता उजव्या पायाचा हा सॉक्स तयार करून घेऊया. सेम पद्धतीने आपण दुसरा बाजू पण आपण शिवून घ्यायची आहे. याचा मध्य काढायचा, खालच्या पायाचा मध्य मध्यावरती पिनअप करून घेऊन साईडच्या बाजूने जास्तीचं अंतर हे बाहेर ॲडजस्ट करून घेऊन शिवून घ्यायचं आहे खालच्या बाजूने. त्यामुळे झटपट आपला हा सॉक्स शिवून तयार झालेला आहे आणि जास्तीचा भाग कट केल्यानंतर सुंदर अशी आपली ही पायमोज्यांची जोडी तयार झालेली आहे. आता हा पण सॉक्स आपण सुलट करून पायात घालून पाहायचा आहे. अशा प्रकारे घरच्या घरी घरच्याच साहित्यात खर्च न करता सुंदर असे आपले हे सॉक्स तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.